कारण ज्या माणसाने एका वर्षामध्ये इतकं सारं दारूचं दुकान उघडलेले आहे, म्हणजे किती प्रेम आहे त्याच्या दारूशी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस. प्रचाराचा शेवटचा दिवस गाजला तो दानवेंनी भुमरेंवर केलेल्या टीकेमुळं. क्रांती चौकात कार्यकर्तेही आमने सामने आले. पण यात दारूच्या विषयाची चर्चा का होतीये ते जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये AIMIM ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना अशी तिरंगी लढत होतीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांनी आपापल्या उमेदवारासाठी इथं प्रचार सभाही घेतल्या. दोन्ही शिवसेनेने हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला असल्यानं लढत अधिक रंगतदार होणार असं दिसतंय. इथं प्रचाराचा आज शेवटचा दिवस होता. सर्वच पक्ष शेवटच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. अशावेळी क्रांती चौकात शिवसेनेचे दोन्ही पक्ष आणि मनसे कार्यकर्तेही एकमेकांसमोर आले. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला. क्रांती चौकात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी हातात दारूची बाटली दाखवत विरोधकांवर हल्लाबोल केला. महायुतीचे उमेदवार आणि संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्यावर त्यांच्या व्यवसायावरून दानवे यांनी जोरदार टीका केली. तर महायुती आणि ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी हातात दारूची बाटली दाखवत महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना असं डिवचलं. तर शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी खैरेंसमोर जात दंड थोपटले. महायुतीसोबत असलेल्या मनसे कार्यकर्त्यांनीही त्यांना साथ दिली. काही काळ तणाव निर्माण झाल्यानं वाहतूकही ठप्प होती. पण दानवेंनी संदीपान भुमरे यांच्यावर टीका करताना तुम्हाला दारू हवी का पाणी असा सवाल केल्यानं प्रचाराच्या केंद्रस्थानी दारूचा हा मुद्दा आला. ते काय म्हणाले ते ऐकूया.
भिंगरी भिंगरी ही दारूची कंपनी भिंगरी, हा व्यवसाय आमच्या इथल्या उमेदवाराचा आहे का? लोकांना पाहिजे का बघा, दारू पाहिजे का पाणी पाहिजे या शहराला ठरवा. हा भिंगरी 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 आहे ही. हा व्यवसाय आमच्या इथल्या उमेदवाराचा. भिंगरी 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 अ भिंगरी अ भिंगरी अ भिंगरी अ भिंगरी.
या सगळ्यात झालेल्या टीकेवरून AIMIMचे उमेदवार असलेले imtiyaz jaleel यांनी ही उडी घेतली. ते काय म्हणाले ते ऐका.
तुम्ही शिक्षण संस्था उघडली असती तर पुस्तक दाखवले असते, तुम्ही दारूचे दुकान उघडले तर दारूच दाखवणार ना उसमें. ह काय दाखवणार म्हणजे? ह म्हणजे माझे तर हे होता की त्यांनी हे कुठली त्यांचे हे दिलेले आहे सिम्बल, त्यांनी दारूची बॉटली जे आहे ना ते त्याचं सिम्बल ठेवायला पाहिजे होते. कारण ज्या माणसाने एका वर्षामध्ये इतकं सारे दारूचे दुकान उघडलेले आहे, म्हणजे किती प्रेम आहे त्याचं दारूशी, कशाला दुसरं आपण सिम्बल घ्यायचं होतं दारूचे दुकान.
पोलिसांनी मध्यस्थी केल्यानं क्रांती चौकात तापलेलं वातावरण काही वेळात निवळलंही, पण प्रचारात दारू मात्र गाजली. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोमवारी मतदान होत आहे. प्रतिष्ठेच्या केलेल्या या मतदारसंघात कोण बाजी मारणार हे आता मतदार राजाच्या हातात आहे. तुमचं याबाबत काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.